नमस्कार, Savita's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीत अगदी घरच्या मसाल्यांमध्ये झटपट बनणारी चमचमीत पनीर मसाला रेसिपी करणार आहोत, अगदी ढाबा स्टाईलमध्ये. तर चला पनीर मसाला बनवायला सुरू करूया. तर ह्या ठिकाणी मी कढई घेतलेली आहे, तेल गरम करत ठेवलेलं आहे अगोदरच. त्यामध्ये आपण 2 मीडियम आकाराचे कांदे घातलेले आहेत उभे चिरून. 2 मिनिटे छान फ्राय करून घेऊया नरम होईपर्यंत. त्यानंतर टोमॅटो घेऊया, ते सुद्धा मोठ्या आकाराचे मी टोमॅटो घेतलेले आहेत. तर आता उभे चिरलेले टोमॅटो त्यात घालूया आणि 2 मिनिटे छान फ्राय करून घेऊ. तुम्ही टोमॅटोची सुद्धा वेगळी प्युरी करून घालू शकता, पण आपण ह्यात घालूया. त्यानंतर टोमॅटो नरम झाले की त्यानंतर आपण यामध्ये लसूण घालूया आणि आलं लसूण यात घातल्यानंतर वेगळी पेस्ट करायची काहीच गरज नाही आलं लसूणची. तर हे झालं. त्यानंतर काजू घालूया. काजू घालू तरी 10-12च्या आसपास काजू आहेत. काजू नसेल तर तुम्ही बदाम किंवा शेंगदाण्यांचा पण वापर करू शकता या वाटपामध्ये. तर आता आपण कोथिंबीर घालूया खूप सारी अशी, आणि उरलेली कोथिंबीर आपण नंतर फोडणी दिल्यानंतर वरून घालायची. तर हे झालं. तर आता मसाला होतच आलेला आहे. आपण यामध्ये 3-4 अशा मिरच्या घातलेल्या आहेत तिखट, आणि मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरला लावायचं, गरम आहे तर अजिबात लावायचं नाही, नाहीतर भांडा उडेल. आता आपण थोड्या वेळासाठी थंड करत ठेवूया. मसाला थंड झाला, आता आपण मिक्सरला लावूया. जर वाटण जास्त जास्त असेल तर भांडा मोठा घ्या आणि पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा. अगोदरच मसाल्याला पाणी सुटलेलं आहे टोमॅटोमुळे. तर आता आपण झाकण लावून छान याची पेस्ट करून घेऊ मसाल्याची. तर हे झालं. तर आता तेल गरम करत ठेवलेलं होतं, तर आपण यामध्ये पनीरचे पीसेस घालूया, म्हणजे तुकडे घालूया आणि हलका कलर येईपर्यंत तेलात फ्राय करून घेऊ. आणि मंद आचेवरती पनीर फ्राय करून घ्यायचे, अगदी हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. आता हे बघा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला मोठा आकार छोटा आकार कशा आकाराने पाहिजे असतील पनीरचे तुकडे तसे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तरी पनीर मी अर्धा किलो वापरलेलं आहे आजच्या रेसिपीला. तर अशा प्रकारे हलकासा गोल्डन कलर आणून दिलेला आहे आपण पनीरला. आपण प्लेटमध्ये काढू. बाकीचे उरलेले जे पनीर आहे ते ह्याच प्रकारे तळून घ्यायचे. तर हे बघा मस्त, आणि याहून सुद्धा मोठे तुकडे तुम्ही करू शकता. तर हे झालं. आणि त्याच तेलामध्ये आपल्याला मसाला घालून मसाला पनीर तयार करायचा आहे. तर अशा प्रकारे सगळे पनीर फ्राय करून झालेले आहेत.
त्यानंतर आता आपण अख्खे खडे मसाले घालूया यामध्ये. तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी, तेजपत्ता हे सगळे आता आपण घातलेले आणि सुरुवातीला आपण फोडणी मंद आचेवरतीच द्यायची. आता हा आपण मसाला घालूया, जो सुरुवातीला वाटण तयार केला होता तो आता त्यात घालूया आणि छान 3-4 मिनिटे तेल सुटेपर्यंत मंद आचेवरती छान फ्राय करून घेऊ. तर हे झालं. त्यानंतर हळद, गरम मसाला 2 चमचा, त्यानंतर 2 चमचे घालून झाले. त्यानंतर आपण धने पावडर 1 चमचा, जिरं पावडर 1 चमचा, जिरं पावडर 1 चमचा घ्यायचा. त्यानंतर मिरची पावडर घ्यायची. मिरची पावडर जर जास्त तिखट असेल तर 2च घ्या, आणि नसेल तिखट तर तुम्ही 3 करू शकता. त्यानंतर आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे कलर येण्यासाठी. तर हे झालं घालून. आता आपण सगळे मसाले एकत्र करून छान 2-3 मिनिटे छान फ्राय करून ठेवूया. तर हे बघा मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्यानंतर आपण ह्यात याची टेस्ट वाढवण्यासाठी आपण दही घालूया. दही शक्यता जास्त आंबट नसावा आणि जर असेल तर त्यात अगोदर तुम्ही साखर घाला, त्यानंतरच फोडणीला द्या. तर आपण दही घेतलेलं आहे 3 चमच्याच्या अंदाजाने. तर दही मिक्स करून घेऊ. अगदी मस्त स्मूथ असा मसाला झालेला आहे, मस्त स्मूथली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता क्रंच करून कसुरी मेथी घालूया. आता कसुरी मेथी घालून झाली. त्यानंतर आता आपण ह्यात पनीर घालूया. हे बघा अशा प्रकारे ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि पनीरला छान मस्त असा मसाला लावून घेऊ. त्यानंतर आपल्या अंदाजाने आपण पाणी घालूया. पाणी पण जास्त घ्यायचं नाही, आपल्या अंदाजाने घ्यायचं, कारण की आपल्याला पनीर मसाला थोडासा घट्ट करायचा आहे. तर आता उरलेला जो वाटपाचा जो पाणी होता तो घातलेला आहे मी. त्यानंतर आपण थोडंसं अर्धा ग्लासच्या अंदाजाने पाणी घ्यायचं. तर अशा प्रकारे मस्त ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. पनीरला पण छान मस्त लागलेली आहे ग्रेव्ही. थोडंसंच पाणी घातलं आता आपण, तरी 5 मिनिटे आपण वरती झाकण ठेवून 5 मिनिटे ही पनीर मसाला ठेवूया. तर आता चवीप्रमाणे मीठ घालून झालं, कोथिंबीर घालूया परत. त्यानंतर वरती झाकण ठेवूया 5 मिनिटासाठी, आपण उकळत ठेवूया ही भाजी पनीर मसाल्याची.
5 मिनिटानंतर पाहूया झालं आहे की. आणि गॅस फास्ट अजिबात नाही ठेवायची, जास्त फास्टही नाही आणि स्लोही नाही. याच्यावरती आपण पनीर मसाला बनवून घ्यायचा. तर अशा प्रकारे पनीर मसाला बनवून तयार झालेला आहे. मस्त भाजीचा सुवास सुटलेला आहे, सुगंध. तर अशा प्रकारे अगदी ढाबा स्टाईलसारखी पनीर मसाला बनवून तयार झालेली आहे. चमचमीत पनीर मसाला तुम्ही नान, रोटी, चपातीसोबत सर्व करू शकता. घरी कोणी पाहुणे मंडळी आले तर त्यांनाही तुम्ही आवडीने अशी रेसिपी बनवून खाऊ घालू शकता. तर अशा चमचमीत मसालेदार रेसिपी पाहण्यासाठी सर्वात आधी सविता's किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन पुढच्या नवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. तर नक्की करा. रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपी म्हणजे पुढच्या आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.